सांगा तुम्ही, आता कुंभमेळा आपल्याकडे होतोय दोन हजार सत्तावीसला.
हो, सोळा गावं आहेत. सोळा गावं आहेत आणि एस्टिमेट तयार आहेत त्याचे आज.
सोळा गावं, गावाची नाव सांगा.
हो. गावाचे नाव काय आहे ते? यादी काढलेली आहे.
चला पटापट. कुंभमेळा या वेळेला आपल्याला गाजवायचा आहे. सर्वात जास्त पैसे आणायचे आपल्याला.
संतवाडी आहे, पिंपळवाडी, आर्वी,
संतवाडी, पिंपळवंडी, बोला.
पिंपळगावतर्फे नारायणगाव, वडगाव सहानी, सावरगाव, बस्ती, पारुंडे, चिंचोळी, काशीद, चिंचोली, काशीद, निमदरी, बुचकेवाडी, खिनारवाडी, खिलारवाडी, गुंजाळवाडी, विठ्ठलवाडी, उमरज,
काहीतरी वाचता तुम्ही, उमरच कसं काय?
आळे आणि वडज.
नीट नाव वाचा, वेगळेच नाव वाचतायत.
नाही सर, रूटची यादी
रूटची यादी आहे आणि सोळा गाव आहे.
सोळा गाव आहे. आपण अ, जो रूट घेतोय ना, रूट आपण तिकडून नाशिकहून अ,
सांगा रूट कसा मला सांगा. नाही सांगा मला संतवाडीपासून
एक.
द्या, सांगा.
संतवाडीपासून अ, पिंपळवंडी आर्वीला येतं सर तिकडं.
संतवाडी, कोळवाडी, आळे मार्गे.
हो, आम्ही काय केलं, मुख्य मुख्य गावं घेतले त्याच्यात.
संतवाडी, ऐका ना, संतवाडी, कोळवाडी, आळे मार्गे पिंपळवंडी,
हा. हो. हो.
वैशाखेडे.
वैशाखेडे नंतर वड तिकडून तसंच व- वडगाव सहानी मार्गे.
नाही नाही, वैशाखेडे नंतर मग इकडे येतं ना ते.
वैशाखेडे मग पिंपळ पिंपळ ते ग- ग्रुप ग्रामपंचायत आहे ना सर ते.
नाही नाही, नंतर कुठे वैशाखेडे नंतर कुठे जातं पुढे?
मग आर्वीकडे येते ना इकडं.
आर्वी गुंजाळवाडी.
हा.
पुढे
आर्वी नंतर अ, वडगाव सहानी, नंतर सावरगाव बस्ती.
वडगाव सहाणे, बस्ती, सावरगाव, पुढे
हा. नंतर अ, चिंचोली का चिंचोली काशीदला रिटर्न जाताना जाते सर.
चिंचोली. हा, नंतर डायरेक्ट पारुंडे.
हा, पण च- सावरगाव नंतर मग इकडं वडजला येते.
वडद लागत नाही का?
वडजचं आहे ना सर.
वडद नंतर पारुंडे.
हो.
वडद, सावरगाव नंतर वडद, पारुंडे.
हो. निमदरीमध्ये येते ना सर.
सावरगाव नंतर निमदरी, वडद, पारुंडे.
हो.
ते वैष्णव जाते का वरती?
जात नाही.
पारुंडे नंतर
मग ते रिटर्न चिंचोली मार्गे आंबेगाव तालुक्यात जातात.
चिंचोली
त्याच्यात आळे राहिलं ज्ञानेश्वर वस्ती.
आळे घेतलं ना, हे बघा मी नाव असतो संतवाडी, चेक करा तुम्ही, संतवाडी, कोळवाडी, आळे, पिंपळवंडे, वैशाखेडे, आरवी गुंजाळवाडी, वडगाव सहानी, बस्ती, सावरगाव, निमदरी, वडज, पारुंडे, चिंचोली, हे आपले हद्द एवढे.
हा. बरोबर. हो सर. हा. हो. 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 येस. येस. हो. हो. निमदरी. हो. हो. एवढे आहे. पिंपळगाव आर्मी पिंपळगाव घेतलं ना सर?
त्या पिंपळगाव मार्ग जातात ते
पिंपळगाव नारायणगाव घेतलं ना सर, यादीत आहे ना?
आहे का?
हो. मी एकच राहतो विठ्ठलवाडी सेपरेट झालं. ते विठ्ठलवाडी एक सेपरेट झालेलं आहे ना, विठ्ठलवाडी घेतली.
विठ्ठलवाडी, निमदरी, विठ्ठलवाडी, मग वडज. आता बघ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा गावं, सोळा कुठलं राहिलं?
सोळा आहे तर ते बुचकेवाडीने बी ठराव दिले.
बुचकेवाडी,
हो.
बरं बुचकेवाडी घेतली. सोळा
सोळा गाव आहेत आणि सोळा गावाचे ठराव आलेले आहेत.
सोळा गावचे किती रुपयाचे ठरवून एस्टिमेट झाले आतापर्यंत?
इस्टिमेट आता रिकॅप चालू आहे, आज आमचं फायनल होतं.
प्रिंट काढायचं चालू आहे, आज होऊन जाईल ते,
प्रिंट काढू राहिलो आम्ही. आज तुम्हाला
मला
एक दोन तासात होऊन जाईल ते,
संध्याकाळपर्यंत सगळं मिळून जाईल.
मला द्या, मला सोमवारी हे शासनाला ऍडमिट करायचे. किती रुपयाचा प्रोजेक्ट होला सगळा?
प्रोजेक्ट लय मोठं होईल.
किती रुपयाचा
आता अमाऊंट आज फायनल झालं.
अंदाज?
एक दोन तासात तर मिळेल मला लगेच अमाऊंट.
रिकॅप दोन तासात देतो ना दादा.
आळ्याचं काय काय धरलंय बघा. मला तुम्ही ना हे सगळं घेऊन मला भेटा आजच्या आज, आणि काय राहिलं असेल तर मी तुम्हाला सांगेल.
हो
ते सगळे ठराव.
मला चांगला बनवा, त्यांच्याकडे एवढा मोठा खर्च होणार नाशिकला, तर आपल्याला लोटा भरता मिळाला पाहिजे. आणि त्या तोच पैसा आपल्या गावांना उद्या ताणणार आहे विकासाला, कळलं का?
हो
तर तेवढं मला सादर करा कुंभमेळ्याचं.
हो.
आता सध्या पावसामुळे तर काय रस्त्याची कामं कुठे चालू नाही, परंतु सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते कुठे चालू आहे का आपले? सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते चालू आहे का आपले?
हा, उदापूरचा एक चालू केले
उदापूर आणि
आणि एडीबीचा रस्ता चालू आहे पारगाव ते हो, पारगाव साईडला चालू आहे.
हा चालू झालाय.
बाकी सिमेंट कॉलेज कुठे नाही.
हो.
हे आपले जे प्रशासकीय बिल्डिंग आहे त्याची काय परिस्थिती आहे? नवीन इमारत
ते फाउंडेशन फाउंडेशन चालू आहे सध्या. आणि नारायणगावचं हॉस्पिटलचं पण फाउंडेशन चालू आहे.
काम चालू आहे का?
हो.
अजून जुन्नरला का जागा मिळाली नाही?
नाही, पोलीस स्टेशनचं नाही मिळाले.
नाही नाही, याला सरकारी दवाखान्याला
नाही, पाच एकर जागा लागते त्याला.
गायरानच पाहायला पाहिजे.
ते कृषीची जागा पण नाही म्हणले ना.
ठीक आहे. आपल्याला काय किती जेई आहे, किती माणसं आहेत, काय स्टाफ कमी आहे? पी डब्ल्यू डी
पाच जे आहेत दादा, पाच जे आहेत, तीन नवीन आलेले आहेत.
पाच जेई आहे, स्टाफ फुलफिल आहे.
आहे.
आता किती दायित्व किती आपलं, पैसे यायचे किती बाकी आहे कॉन्ट्रॅक्टरचे?
वीस वीस कोटी आपलं दायित्व आहे.
म्हणजे वीस कोटी आपल्याकडून येणार आहे सरकारकडून.
हो.
वीस कोटीची बिलं टाकलेली आहेत.
हो, टाकलेले.
ठीक आहे.
तिथे यांचा एक ज्युनियर इंजिनियर सस्पेंड आहे, तो त्याच्या स्टेटसला वेगवेगळ्या कमेंट ठेवतो, ते सोशल मीडिया व्हायरल होतात. त्यांना
कोण सस्पेंड कोण आहे आपलं?
ते आपलं नाही का स्टेटसला ठेवलं त्यांचं नाही
मागले ते टर्मिनेट झाले.
कुठे असतं ते आता?
त्यांना
आणि आता आपल्याला नाही का आम्हाला
त्यांना सस्पेंड केलेलं आहे, पण ते त्यांच्या स्टेटसला डिपार्टमेंटबद्दल फार अश्लील लिहित आहेत. त्याच्यावर यांनी तर कारवाई केली पाहिजे. जर सत्य असेल तर ॲक्शन व्हायला पाहिजे.
बोलून घेतो तुला, बोलून घेतो. माझ्याकडे ते पुरावे सादर करा स्टेटसचे सर्व.